नमस्कार, महाराष्ट्र पर्व मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक पक्ष हा कामाला लागला, त्यामध्ये तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, कार्यकर्ते, सामान्य बूथ प्रमुख सुद्धा आता या ठिकाणी सक्षमपणे काम करताना आपल्याला दिसत आहे. आता आज आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत संदेश पाटील. संदेश पाटील, कशा प्रकारे आपण कामाला लागलात आणि काय सांगसाल, सध्या काय परिस्थिती आहे विधानसभेची?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. या ठिकाणी सन्माननीय लोकनेते बाबुरावजी कदम साहेब यांचा जे चाहता वर्ग आहे तो अतिशय चांगल्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणचे जे आता जे रनिंग आमदार आहेत माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांचे कामं कुठेही काही झालेले नाही. त्यामुळे अं, सन्माननीय खासदार हेमंत भाऊ पाटील, आताचे मंत्री सन्माननीय हेमंत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून लोकनेते बाबुरावजी कदम साहेब यांनी हदगाव हिमायतनगरमध्ये अडीच हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी भरीव निधी हदगाव हिमायतनगराच्या विकासासाठी आणलेला आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांसमोर जात आहे आणि लोकांचं असं लोकांमधूनच असं म्हणणं येत आहे की आता बस झाली घराणेशाही. या ठिकाणी वारंवार अं, आमदार पुत्रच या तालुक्याचे आमदार होतात. त्यामुळे एक शेतकरी कुटुंबातील आमचे लोकनेते बाबुरावजी कदम साहेब या ठिकाणचे आमदार होतील अशी पूर्ण जनतेतून जनतेची इच्छा आहे.
पाटील, नेमकं काय वाटते आपल्याला, सध्या विधानसभा चालू आहे, विद्यमान आमदारांनी काही कामं केलेत का? कोणत्या अजेंडा असेल आपला, कोणत्या मुद्द्यावर आपण जनतेसमोर मतदान मागायला जाणार आहोत?
अजेंडा सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांनी सर्वात मोठी या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे योजना सगळ्यात मोठी ठरली आहे, जी लाडकी बहीण, या योजनेमुळे जे जे की आम्ही अ, कुठे पण गेलो तर महिलांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. आज अ, भारतामध्येच नव्हे तर पूर्ण जगामध्ये इतिहासामध्ये अ, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी लाडकी बहीण योजना काढून महिलांच्या खात्यामध्ये आजपर्यंत साडेसात हजार रुपये जमा केले आहेत. त्यामुळे म, खेड्यापाड्यातील व शहरी भागातील महिला आणि युवक अ, प्रत्येक क्षेत्रातील विकास सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांनी केलेला आहे. त्यामुळे सर्वांचं एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या पाठीशी जनता आहे आणि या जनतेच्या पाठीशी अ, सन्माननीय लोकनेते बाबुरावजी कदम साहेब यांनाही जनतेचं सहकार्य आहे. त्यामुळे अ, या ठिकाणची सीट अतिशय चांगल्या मताधिक्याने लागणार आहे.
सध्या महायुतीचा उमेदवार म्हणताय की माझी शेवटची लढाई आहे, शेवटची लढाई, वारंवार तीन वेळेस माझा पराजय झाला. काय उमेदवार एवढा खचून कसा म्हणत आहे, काय परिस्थिती उमेदवारावर सध्या चालू आहे?
नाही, परिस्थितीचं तसं काही नाही आहे. या ठिकाणी शंभर टक्के यावेळेस सीट लागणार आहे. त्यांचं देखील म्हणणं साहजिक आहे. जनतेने त्यांच्यावरती विश्वास एक एक वेळेस ठेवावा आणि त्यांना विधानसभेत पाठवावी ही माझं जनतेला आव्हान आहे. आणि खरोखरच अ, लोकनेते बाबुरावजी कदम साहेब यांची जे काम करण्याची शैली आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. मी स्वतः जवळून बघतोय त्यांची जे धडपड आहे, जे म, जनहिताची जे कामं आहेत, असे कामं आजपर्यंत कुठल्याही अ, नेत्याने केलेली नाहीत या ठिकाणी. म्हणून मी संपूर्ण जनतेला असं आवाहन करतो मतदार बंधू आणि भगिनींना की तुम्ही एक वेळेस बाबुरावजी कदम साहेब यांना संधी द्यावी व या तालुक्याचा विकास अजून करून घ्यावा.
संदेश पाटील, तुम्ही युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहात. युवा सेनेच्या माध्यमातून आपल्याला नेमकं कितीची लीड भेटेल महायुतीच्या उमेदवाराला, काय वाटते नेमकं?
अ, या ठिकाणची युवा सेनेची पूर्ण अ, बॉडी आमची तयार आहे. पूर्ण तालुका प्रमुख, दोन्ही तालुक्याचे अ, विभाग प्रमुख, गणप्रमुख सर्व या ठिकाणी कामाला लागले. जशी टीम शिवसेनेची आहे तशीच युवा सेनेची या ठिकाणी आहे. त्यामुळे युवकांचा देखील अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही बघता आता शिवसैनिकाबरोबर युवा सैनिक पण प्रत्येक सभेला, प्रत्येक प्रचाराच्या प्रत्येक याच्यामध्ये आमची टीम सज्ज आहे. त्यामुळे आमची युवा सेना सज्ज आहे आणि युवकांमध्ये अतिशय उत्साह आहे. या ठिकाणी आजपर्यंत झालेले सर्व आमदार त्यांनी पुत्रांना त्यांच्या जिल्हा प्रमुख केला आहे, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील कुटुंबातील एका शेतकरी पुत्राला सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून व बाबुरावजी कदम साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा प्रमुख केलं. त्यामुळे अ, या पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्व जनतेचा अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि त्यांची भावना पण अशी आहे की हा पक्ष सर्वसाधारणला घेऊन चालते.
नेमकी आपल्याला लीड कितीची भेटेल, किती आपल्याला लीड असेल, किती मतावर आपण निवडून येणार आहात?
या ठिकाणी पंचवीस हजार मतांनी बाबुरावजी कदम साहेब यांचा विजय होईल.
नक्कीच हे होते युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पाटील हडसणीकर. यांचं असं म्हणणं आहे की किमान पंचवीस हजार सुद्धा पंचवीस हजार मतदान या ठिकाणी विजयी, पंचवीस हजारच्या वर मतदान सुद्धा पडणार आहे. कारण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी असेल, स्वराज्य पक्ष असेल, महाविकास आघाडी असेल, या तिन्ही सोबत टक्कर या हदगाव हिमायतनगर विधानसभेची आहे. त्याचबरोबर महायुतीच्या उमेदवाराला किमान पंचवीस हजाराची लीड या ठिकाणी भेटते का हेच पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन राष्ट्रदीप वाडवेसह मारुती काकडे, महाराष्ट्र पर्व न्यूज, हदगाव.